नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 8 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करा, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करा, सेल्फपाथ लर्निंगला जाऊन प्रोसीड बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, स्टार्ट करायचं आहे. मेक माय ट्रिपवर तुम्ही फ्लाईट कशी बुक करू शकता, त्याचा आन्सर आहे की आपल्याला फक्त मेक माय ट्रिप वेबसाईट किंवा ॲपमधून ते बुक आपल्याला करता येतं. म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन्स आपल्याला निवडायचा आहे, नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. मेक माय ट्रिप ॲपवरील ट्रिप पर्याय काय प्रदर्शित करतो, तर आपल्याला या ठिकाणी तुमचं रद्द झालेल्या किंवा आगामी सहलीसाठी योजना आणि वेळापत्रक त्या ठिकाणी आपल्याला प्रदर्शित त्या ठिकाणी करत असतो. त्यानंतर गुगल मॅप्स ॲपचा मुख्य उद्देश नेमकी आहे काय, तर गुगल मॅपचा उद्देश आहे नेव्हिगेट करणे आणि वापरकर्त्यासाठी दिशानिर्देश प्रदान करण्याचं काम गुगल मॅपच्या ॲपचं असतं. गुगल मॅप्समध्ये कोणता ऑप्शन तुम्हाला हायवे टाळण्यास मदत करेल, तर रूटचा ऑप्शन्स आपल्याला हायवे टाळण्यास काय करेल, मदत करेल. अशा पद्धतीनं आपण सेल्फपाथ लर्निंगचे 4 प्रश्न सॉल्व्ह केले. Guided do it yourself आपण येतोय. पहिला प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय. हे पहिले 6 नंबरच्या सेशनमध्ये आज प्रश्न होता, 7 मध्ये पण होता आणि आता 8 मध्ये पण तो आलाय. अगदी सोपा प्रश्न आहे. राईट क्लिक करायचं आहे, सॉर्ट बायला जायचं आहे आपल्याला आणि नावानुसार आयकॉन साईज लावून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा रिपीट आपण गेला घेऊ. ज्यावेळेस आपली पद्धत मिसमॅच होते ना, त्यावेळेस काही प्रॉब्लेम असे येत असतात. राईट क्लिकच करायचं आहे आपल्याला, वेगळं काही करायचं नाही. सॉर्ट बायला जायचं आहे आणि आयटम टाईपनुसार ते सांगितलं होतं. पहिलं आपण नेमला क्लिक केलं, आता आयटम टाईपवरती क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर 2 वरती आपण जातोय. माऊसचं राईट क्लिक करून आपल्या डेस्कटॉपवर नवीन टेक्स्ट डॉक्युमेंट तयार करायचे. अगदी सोपं आहे. राईट क्लिक करायचे तुम्हाला, न्यूला क्लिक करायचे, टेक्स्ट डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे माय डॉक्युमेंट्स. बाजूला क्लिक करायचंय, सबमिट बटनावरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. विंडोजच्या स्टार्ट बटनावर क्लिक करून दाखवायचं आहे. खूप सोपा आहे हा तर. विंडोजचं स्टार्ट बटन, सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न सॉल्व्ह. माऊसचं राईट क्लिक करून शॉर्टकटच्या ड्रॉपडाऊन मेनूमध्ये कॉन्टॅक्ट मेनू वापरून डिस्प्लेचं सेटिंग ओपन करायचं. जसं आपण पर्सनलाइज सेटिंग ओपन केलं होतं, पर्सनलाइजला जसं आपण गेलो होतो, तसं इथं डिस्प्ले सेटिंगवरती आपल्याला जायचं आहे आणि सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. माऊसचं राईट क्लिक करून शॉर्टकट ड्रॉपडाऊन मेनू किंवा कॉन्टेक्स्ट मेनू वापरून पर्सनलाइज सेटिंग ओपन करायचं आहे. पहिलं डिस्प्ले सेटिंग ओपन केलंय आणि आता पर्सनलाइज सेटिंग ओपन आपल्याला करायचं आहे. याला क्लोज करूया. पर्सनलाइजला क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक केलं की उत्तर अगदी बरोबर. तुमच्या डेस्कटॉपच्या रिकाम्या भागावर उजवं क्लिक करून पर्सनलाइज सेटिंग उघडायचे, कलर्स पर्याय निवडायचे आणि ॲटोमॅटिकली पिक इन कलर्स आपल्याला वापरायचे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, राईट क्लिक करायचंय, पर्सनलाइजला जायचंय, पर्सनलाइजला गेल्याच्या नंतर कलर्सवरती आपल्याला यायचं आहे. या ठिकाणी कलरला क्लिक केल्याच्या नंतर automatically pin as and colour from my background त्याच्यावरचं click काढायचं आहे, परत क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की उत्तर अगदी बरोबर आहे. कोणत्याही दस्तऐवजाचा एक शॉर्टकट तयार करायचा आहे, म्हणजे कोणती एक फाईल, त्या फाईलचा आपल्याला एक शॉर्टकट तयार करायचा आहे. शॉर्टकट कसा तयार करायचा, समजा उदाहरणार्थ मला माय डॉक्युमेंटचा शॉर्टकट तयार करायचा आहे. मी माय डॉक्युमेंटवरती राईट क्लिक कराल, सेंड टू बटनावरती जाईल आणि इथं डेस्कटॉपचा क्रिएट शॉर्टकट दिसतो त्याला टॅप करेल. असं केल्याच्या नंतर काय झालं तर त्या ठिकाणी एक शॉर्टकट तयार झाला आणि मग उत्तर आपण असं सबमिट करू शकतो. डेस्कटॉपवरील शॉर्टकटचं नाव बदलायचं आहे आणि चिन्हावर उजवं क्लिक करून रिनेम करायचं, म्हणजे नाव बदलण्यासाठी रिनेम करायचं. म्हणजे हा जो शॉर्टकट तयार झाला त्याच्यावर मी राईट क्लिक करत रिनेम आणि कुठलंही नाव एक टाकल, बाजूला क्लिक करून घेईल, सबमिट बटनावरती क्लिक करेल. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. कोणत्याही डॉक्युमेंटचा शॉर्टकट डिलीट करण्याचा मार्ग आपल्याला दाखवायचा आहे, त्यावर राईट क्लिक करायचं आहे, सेंड टू सिलेक्ट करायचं आहे, एक शॉर्टकट राईट क्लिक करून सेंड टू करायचं आहे त्याला, म्हणजे शॉर्टकटला जायचं आहे, सेंड टूला क्लिक करायचं आहे, परत क्रिएट शॉर्टकटला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर परत राईट क्लिक करून आपल्याला डिलीट बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तोही प्रश्न आपला सॉल्व्ह होईल. नोटपॅड प्रोग्राम आपल्याला ओपन करायचा आहे आणि तुमच्या हॉबीज जे काही छंद असतील ते थोडक्यात टाईप करायचे आहे. म्हणजे उदाहरणार्थ NOT मी टाईप करेल, NOT type केल्याच्या नंतर नोटपॅड्स त्या ठिकाणी आपल्याला ओपन झालेले दिसेल. यामध्ये आपल्याला जो काही छंद असेल तो आपण इथे इन्क्लूड करूया. फॉर्मॅटला आपल्याला जायचंय, फॉन्टला क्लिक करायचंय, कुठलाही फॉन्ट घ्या, कुठलाही बोल्ड इटॅलिक घ्या, कुठलीही साईज घ्या, ओके बटनावर क्लिक करा, नेक्स्ट सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं त्यानंतर आपण नॉलेज चेकला जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. तुम्हाला नवीन फाईलचा शॉर्टकट तयार करायचा असल्यास तुम्ही कुठे क्लिक करणार? नवीन फाईलचा जर शॉर्टकट आपल्याला तयार करायचा असलं तर 3 नंबरच्या टॅबवरती आपण जाऊ. त्यानंतर आपल्याला शॉर्टकट फाईल डिलीट जर करायची असेल तर 4 नंबरच्या पर्यायावरती आपल्याला जायचंय. इथे दाखवलेल्या चित्रामधून शॉर्टकट फाईल आपल्याला ओळखायची आहे. आपल्याला 1 नंबरच्या पर्यायावरती जायचंय. शॉर्टकट फाईल कशा ओळखायच्या, काय ओळखायचे आपल्याला माहिती आहे. वारंवार वापरल्या जाणाऱ्या फाईलचा तुमच्या डेस्कटॉपवर शॉर्टकट तयार करण्यासाठी कोणता पर्याय तुम्हाला मदत करेल? तुम्हाला या ठिकाणी 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. ओला कॅब मेनू खालीलपैकी कोणता आहे? तर 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ओलामध्ये प्रवास करण्याचा फायदा पुढीलपैकी कोणता आहे? तर पुढीलपैकी जो फायदा आहे तर तो वाहतुकीचा सर्वात स्वस्त मोड्स, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी तो ओला कॅब्स वापरता येऊ शकतो. ओला कॅब बुक केल्याच्या नंतर पुढीलपैकी काय प्राप्त होत नाही? तर ओला कॅब बुक केल्याच्या नंतर ड्रायव्हरचा कॉन्टॅक्ट ॲड्रेस प्राप्त होत नाही, कॉन्टॅक्ट नंबर 100% प्राप्त त्या ठिकाणी होत असतो.
आपली टॅक्सी बुक करताना आपल्या निश्चित स्थानाबद्दल आपल्याला खात्री नसते, म्हणून आपल्याला जवळच्या ठिकाणी प्रवेश केला आणि त्या व्यक्तीस चलितपणे सेट करण्याचा प्रयत्न केला. आपण हे कसं करू शकतो? तर आपल्याला 2 नंबरचा ह्या ठिकाणी पर्याय वापरायचा आहे. आपण आपल्या OLA वॉलेटमधून शिल्लक तपासू इच्छिता, आपण ते कसं आपल्याला करता येईल? तर आपल्याला सी पर्याय निवडायचा आहे. आपण आपल्या घरी आहात आणि आपल्या स्थानापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या आपल्या मित्रासाठी OLA cab book करीत आहात. आपण कोणता पर्याय निवडाल जेणेकरून कॅब उचलण्यासाठी त्यांच्या स्थानावर ते आपल्याला पोहोचता येईल? तर आपल्याला ए पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह केले. नेक्स्ट आपण सेशन कंप्लीशन टेस्टवरती जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. तुमच्या ब्राउझरचा एक भाग म्हणून जे प्रोग्राम्स आपोआप सुरू होऊन कार्यान्वित होतात त्यांना रिकामी जागा असं बोलल्या जातात, त्याला प्लगइन्स असं बोलल्या जातंय. दररोज अनोळखी व्यक्तीकडून ईमेल संदेश प्राप्त होत असतील तर त्याला स्पॅम असं बोलल्या जातं. निवडक वेबसाईटना ब्लॉक करण्यासाठी पालक या प्रकारचा प्रोग्राम वापरू शकतात. फिल्टर प्रकारचा प्रोग्राम आपल्याला वापरता येईल. ईमेल सोबत असणारी अटॅचमेंट एखादं डॉक्युमेंट प्रतिमा असू शकतं. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीनं सेशन कंप्लीशन सुद्धा आपण पूर्ण केले. 8 नंबरचं सेशन तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. Okay, thank you.